परवा दिवशी तुम्ही सांगितलं चेअरमन साहेबांच्या बंगल्यावरती, मला वाटतं वीस तारखेला मिटिंग घेतली होती की गौतम आबा तुम्हाला पाण्याची काय गरज आहे. परंतु सर आमचं जे कनेर गाव आहे, कनेर गावापासून कॅनल दोन किलोमीटर आहे, तिथूनचा जे परिसर येतो ते पूर्ण रेडे हात ते बांब हात, हा सगळा दुष्काळी पट्टा आहे. या दुष्काळी पट्ट्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी सुद्धा प्यायला नसतं. त्या सरगरवाडीची परिस्थिती खूप बिकट आहे. ते कनेरमधलाच एक वार्ड आहे, परंतु त्या ठिकाणी आज आपण जर परिस्थिती बघितली तर त्या सरगवाडीमध्ये आपल्या तालुक्याची जी रोडची काम होत्यात त्या रोड रोडवरती खडी टाकण्यासाठी, डांबर टाकण्यासाठी नवरा बायकी जो बायको जोडीनं जातात. मला वाटतं तिथे चार ते पाच पिकअप आहेत. सकाळचं नऊला जातात, संध्याकाळी आठ नऊ वाजता येतात. ही परिस्थिती का आली? कारण त्या पट्ट्यामध्ये हा सह्याद्री किनारचा जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये जे आपल्या हक्काचं पाणी आहे ते हक्काचं पाणी आपल्याला मिळालंच नाही आणि ते मिळालं पाहिजे, त्यासाठी संघर्ष करणं गरजेचं आहे. परंतु आजपर्यंत आजपर्यंत किती राज्यकर्त्यांनी खोटी आश्वासने दिली की तुम्हाला पुढच्या वर्षी पाणी देतो, पुढच्या वर्षी कॅनल येणार आहे, तुमच्या शेतीमध्ये पिकं पिकं उभं राहतील, परंतु तसं साक्षात काय घडलं नाही. परंतु आपल्या सर्वांचे लाडके आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी या दुष्काळी भागाचा, दुष्काळी भागाच्या शेतकऱ्यांचा जो कपाळी लागलेला कलंक आहे तो कलंक पुसण्यासाठी हा लढा चालू केला. खर तर हा लढा लढा आपल्याला इथं थांबून चालणार नाही. चेअरमन साहेब आज पाचवा दिवस आहे, परंतु त्यांचं तुम्ही पाय बघितलं नाही, पाय फुटून गेले, कातळ गेले, ठेसा लागलेत, रक्त निघाले, परंतु त्यांनी मलमपट्टी करून आपल्या बरोबर सगळ्यांच्या पुढे चालतायत. ते कुणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. पाण्याची गरज तुम्हाला आहे, आम्हाला आहे, पण आज काय कोणती निवडणूक नाही, निवडणूक नाही, तरी सुद्धा तुमच्या दारात आले. कारण या शेतकऱ्याला मला पाणी मिळवून द्यायचं आहे, यांच्या हक्काचं पाणी आहे ते, आणि ते हक्काचं पाणी मी मिळवणारच या उद्देशानं या पदयात्रा चालू केली. खरं तर इथून पुढे दोन दिवस आहेत, बरोबर का बा? तर दोन दिवस आहेत, तर सर्वांनी गावातील सर्वांनी महिलांनी सुद्धा आलं पाहिजे, तरुणांनी सुद्धा या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सर्वजण येचाल त्यावेळेस चेअरमन साहेबाला सुद्धा वाटेल की यायला खरंच ही लोक माझ्यासाठी माझ्यासाठी न येता त्यांच्या स्वतःच्या पोटासाठी येतात.
कारण आपल्या मुलाबाळाच तर बरं होईल या उद्देशाने तुम्ही आजपासून या लढ्यामध्ये सामील व्हावं. खरं तर वेळ खूप झालाय, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्व लोणंद ग्रामस्थाचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आबासाहेब माने. या ठिकाणी बोला की. काय नाव? नाव नाव सांगा की. गाव गाव हा. यानंतर बाजीराव वाघमोडे माळशिरसचे नागरिक आहेत, माळशिरसचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. प्रथम सर्वांचा आभार. खरोखरच लोणंद गावकऱ्यांनी जो आमचा या नीरा देवधर प्रकल्प मध्ये आमदार साहेबांचा असेल किंवा आमच्या या सर्वांचं सहर्ष स्वागत केलं. खरोखर नीरा देवधर हा प्रकल्प किती गरजेचा आहे. राणे सर असतील किंवा या लोकलचे काय युवा नेतृत्व रुपनवर साहेबांनी सांगितलं काय गरज आहे आज. खरोखर आमदार झाल्यानंतर सुद्धा पायाला भिंगरी बांधून विडा उचललेला संघर्ष योद्धा म्हणजे जानकर साहेब. खऱ्या अर्थाने ह्याची गरज का? खरोखरच आज मी पहिल्यांदा आणि प्रथम सहभाग झालो. जवळजवळ पंच्याहत्तर किलोमीटर चालल्यानंतर सुद्धा पंच्याहत्तर किलोमीटर चालल्यानंतर सुद्धा आम्ही त्यांच्या बरोबर चालत असताना आमदार साहेब पुढे आणि आम्ही चार पाऊल मागे, एवढी एनर्जी खरोखर पांडुरंगाने तर दिलीच, पण आज पायी वारी चालू आहे आळंदी ते पंढरपूर. परंतु आज खास तुमच्या सर्वांसाठी सर्वांसाठी आज महादेवाच्या चरणी पाण्याच्या संघर्षासाठी चालत आहोत. तुम्ही सर्वांनी साथ द्या आणि आमदार साहेबांनी जी विडा उचलली आहे त्याचबरोबर युवा पिढी असेल, तरुण वर्ग असेल, गौतमबाबा माने असतील, तसेच बाबा माने यांनी सगळ्यांनी ह्या संघर्षात सहभाग घेतला. गावकरी म्हणून प्रत्येक गावातून जो प्रकल्प हाती घेतला त्या सर्वांनी साथ द्या. सर्वांची साथ असेल तर खरोखर इतिहासाच्या पानाचा उल्लेख केला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्न बघितलं, दराखोऱ्यातून रायरेश्वराच्या किल्ल्यात प्रार्थना केली की मी इथून पुढं किल्ले हस्तगत करणार, मुघलांच्या हातातून किल्ले काढणार. ते एकट्यानं झालं नाही मित्रांनो. संघर्ष जर समोर असला तरी तुमच्या आमच्या सर्वांची साथ पाहिजे, त्यावेळेस कुठं यश फळाला जातं. त्यामुळे तुम्ही सर्वांनी साथ द्या. एका हाताने टाळ वाजत नाही, तुमच्या सर्वांची साथ असेल तर यश. ही आमदार वगैरे आमदार साहेबांचं तर काहीच नाही, फक्त तुमच्यासाठी लढा आहे. जसं एक कुस्ती क्षेत्रातलं सांगतो, जसे शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांना ज्यांनी साथ दिली अफजल खानाच्या भेटीप्रसंगी, होता जीवा म्हणून वाचला शिवा, त्या प्रकारे खंबीर साथ असणारे आमचे बाबाजी माने, गौतम आबा, खऱ्या अर्थानं माळशिरसच्या तालमीत आम्ही खेळलोय, वावरलोय. पैलवान मंडळी सुद्धा तुम्ही तुम्ही आगे बढो आमदार साहेब, आम आम्ही लाल मातीत निष्ठा राखणारे पैलवान मंडळी तुमच्या बरोबर आहे. खरोखरच आम्ही माळशिरस मधून आलो. युवा उद्योजक गोरख भाऊंनी मला फोन केला, यावं लागतं, हो येणार. आमच्याकडे एकसष्ट फाट्यासारखा मिनी कॅनल आहे, बऱ्यापैकी जगू शकतो, परंतु आमच्याकडे आहे पण तुमचंही झालं पाहिजे. येणाऱ्या इतिहासात सुवर्ण अक्षरानं नाव कोणलं जाईल, कुणाचं कुणामुळे झालं. आजोबा पंजोबा राणे सरांनी सांगितलं, मी किती त्रास घेतला, मी लसूण नव्हे त्या लोकांच्या रानात काम केलं त्यावेळेस मी कुणासाठी नाही, तनाने मनाने धनाने पण नाही, पण आता माझं सगळं झालंय, पण मी मनाने त्या मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत लढेन का. ही व्यथा आणि कथा फक्त तुमच्यासाठी आहे, तुम्ही साथ द्या, पुढली भूमिका आम्ही बजावू. त्यामुळे तुम्ही सर्वांनी साथ द्या. पुढला किल्ला सर करण्याची ताकद त्या महादेवानी आणि त्या पांडुरंगाने कुणाला दिली असेल तर जानकर साहेबांना. असा नेता पुन्हा नव्हे, कोणी नव्हे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी इतिहासाच्या पानामध्ये सुवर्ण अक्षरानं उत्तमराव जानकर आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सर्व मावळ्यांचं त्यात उल्लेख केला जाईल. फक्त साथ द्या, बाकीचा आम्ही निस्तारू. त्यामुळे आता माघारी नाही गडे, जीतेंगे तो जीतेंगे, पाणी लाकर ही जीतेंगे. धन्यवाद, धन्यवाद मला बोलण्याची संधी दिली.
धन्यवाद आबासाहेब वाघमोडे. यानंतर ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहात, ज्यांच्या भाषणाची मनोगताची वाट पाहत आहात, असे आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री उत्तमरावजी जानकर साहेब यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं असं मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
पाणी घेऊनच परतण्याची जिद्द मनामध्ये घेऊन निघालेली ही संघर्ष यात्रा आज सत्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करून लोणंद या गावामध्ये आलेले आहे. मित्रांनो, वेळ दुपारची आहे, पण काही जीवाभावाचे सहकारी किंवा काही या संघर्ष यात्रेच्या कडे डोळं लावून बसलेली मंडळी या ठिकाणी जागोजागी भेटली.
त्यांच्या मनामध्ये एकच भाव आहे की हे पाणी आमच्या शेतशिवारामध्ये यावं. डोळ्यामध्ये उद्याच्या भविष्याची एक चमक आहे आणि लढून लढून आता शेवटचा श्वास आमचा उरलाय. अशा पद्धतीची भूमी किंवा मनोबल झालेली ही संघर्ष समिती आहे. राणे सर असतील, सचिव शेळके साहेब असतील, रणवरे आबा असतील, अजून त्यांना सहकार्य करणारी अनेक दिवसापासूनची ही मंडळी आहे. मित्रांनो, पाणी आणणं ही काय फार मोठी गोष्ट होती किंवा न होण्यासारखी असं काय त्याच्यामध्ये, पण काही मंडळींनी जाणीवपूर्वक या प्रकल्पासाठी ज्या वेळेपासून याच्यामध्ये पाणी थांबलं ते साधारणतः अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ला या धरणामध्ये हे धरण अडवलं आणि त्यानंतरची सव्वीस सत्तावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष या धरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, याचे कॅनॉल काढू दिले नाहीत आणि म्हणून आपल्या शेतशिवारामध्ये पाणी आलं नाही. मी आमदार होण्याच्या अगोदर माझ्याही हृदयाला चटके बसत होते, दुःख होत होतं, पण हातामध्ये सामर्थ्य असल्याशिवाय, बळ असल्याशिवाय एखादा विषय आपण घेतला तर तो तडीच जाणार नाही. आणि म्हणून मी आमदारकीची शपथ घेतल्यानंतर मुंबईच्या अधिवेशनामध्ये पहिला प्रश्न हा विचारला की या धरणाची परिस्थिती काय आहे, हे कधी पूर्ण करणार आहात, या धरणाचा कॅनॉलचा पाणी शेवटच्या गावामध्ये जाणार आहे का नाही, हे पाणी देणार आहे का नाही, हे धरण हे साखळदंडाने का बांधून ठेवलंय, हे साखळदंड तोडण्यासाठी हा आमदार तुमच्या या मतदारसंघातून आलेला आहे.
आणि तुम्ही जी तरतूद केलेली आहे ही तरतूद दोनशे सत्तेचाळीस कोटीची आहे आणि याची प्रकल्प किंमत आहे ती सत्तावीसशे तेहतीस कोटीची आहे. म्हणजे निवडणुकीसाठी तुम्ही हा प्रकल्प वापरणार आहात का? निवडणुका जिंकण्यासाठी किंवा निवडणुकीमध्ये आश्वासन देण्यासाठी या नीरा देवधरचा वापर करणार आहात का? आणि मग असं का केलं? आम्हाला हा प्रकल्प एक रकमी त्याची भ्रमा काढली पाहिजे, तरतूद केली पाहिजे. त्या उरलेल्या सोळा गावांच्या समावेशाचा आदेश काढला पाहिजे आणि या प्रकल्पाचं टेंडर काढलं पाहिजे. म्हणून ही संघर्ष यात्रा सुरू करत असताना ही शंभर दिवसामध्ये पूर्ण रकमेचं टेंडर काढणं हे आम्ही ठरवलंय. या प्रकल्पामधील इथल्या डोळ्यामध्ये प्राण आणलेल्या या माणसानं, करपलेल्या चेहऱ्याच्या माणसानं ठरवलेलं आहे की शंभर दिवसाच्या वर एक दिवस सुद्धा आम्ही जाऊ देणार नाही. हे धरण आमचं आहे, हे पाणी आमचं आहे आणि हे सरकार जर आमचा विचार करत नसेल मग हे सरकार कशासाठी आहे? हे सरकार कोणत्या कामाचं आहे? मग हे सरकार ठेवून चालणार नाही, ते मंत्री खुर्चीवर बसून चालणार नाही. जर आमच्या हक्काचं पाणी एक्केचाळीस एक्केचाळीस वर्ष आम्ही डोळ्यामध्ये प्राण आणून या पाण्याची वाट बघतोय, तर आता आम्ही थांबणार नाही. आम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस ला शंभुर्णीच्या माळामध्ये पाणी पाहिजे आणि पुढच्या वर्षी याच दिवसामध्ये या लोंढे मोहितेवाडी असेल, लोणंद असेल, डोंगरवाडी असेल, या शेत शिवारामध्ये आज सत्तावीस जून आहे. सत्तावीस जूनच्या अगोदर या शेत शिवारामध्ये पाणी असलं पाहिजे. आणि मला बघायचं आहे सरकार का देत नाही, सरकारच्या तेवढं धैर्य आहे का? तेवढी त्याच्या अंगामध्ये ताकद आहे का? अजून या लोकांना पिळण्यासाठी त्याच्यामध्ये ती शक्ती आहे का? ती धमक आहे का? या ठिकाणी सांगितलं की या गावाच्या चारी बाजूला बुरुज होते. आम्ही दुष्काळात जन्मलो असलो तरी हरलो नाही. आमचे पूर्वज लढवय्ये होते. याच मातीमध्ये रणवीर आणि औरंगजेबाच्या तंबूचा कळस कापून आणणारा संताजी घोरपडे याच भूमीमध्ये कपटानं मारला गेला. हे बुरुज कशासाठी होते? तिथला माणूस लढवय्या होता. मकाजी देवकाते याच भूमीमध्ये जन्माला आला. बाबुराव पवार, सरदार पांढरे, हे तिन्ही सरदार आणि त्यांचे सरसेनापती संताजी घोरपडे. याच ज्या आपल्या राजदरा, संभाजी बाबा दरा, अस्वल दरा, या ज्या दरा आहेत यामध्येच शत्रूला ठोकून आपलं घोडलं आतमध्ये या दऱ्यामध्ये घालून या ठिकाणी लपून बसायचे. आणि अशी आम्ही लढणारी माणसं आहोत. सरकारनं आमचं बळ बघू नये, आमचं शूरत्व बघू नये. आम्ही सोसतो तोपर्यंत सोसतो. एकदा का आमची मर्यादा संपली की कोणत्याही परिस्थितीमध्ये एकही दिवस आम्ही वाया जाऊ देणार नाही. तेवढं बळ या जलसंपदा मंत्र्यामध्ये असणार नाही. आणि आमच्या हक्काचा आहे, न्यायाचा आहे, तळमळणाऱ्या जीवाचा आहे, भाजलेल्या करपलेल्या इथल्या माझ्या माता भगिनींच्या दुःखाचा आहे. त्यामध्ये जिद्द आहे, त्यामध्ये लढाई आहे. आणि म्हणून तुम्ही आमच्या दुर्बलतेचा, असहाय्यतेचा, आम्ही प्रपंचाला जरूर गरीब असू, पण लढाईला तोंड फुटलं तर सगळ्या महाराष्ट्राला आग लावू इतका तयारीचा तुमचा आमदार आहे. त्यामुळं घाबरू नका. एक दिवसही वाया जाऊ द्यायचा नाही. या शौर्यानं, या धैर्यानं आपण निघालोय. आपण ठरवलंय हे घ्यायचं आहे, हे.
आणायचं आहे. कोणाच्या मनामध्ये काय असं माहित नाही, किंवा तुम्ही देणार नाही म्हणून बसला असाल, पण आम्ही घेणार आहे. ते आमचं आहे. आमच्या त्या पाण्यावरती नाव लिहिलेलं आहे, राणे सरांचं त्या पाण्यावरती नाव आहे, अण्णांचं त्या पाण्यावरती नाव आहे. आता भाषण केलेल्या माझ्या बहिणीचं त्या पाण्यावरती नाव आहे, सातबाऱ्यावरती नाव आहे, का देत नाही? आणि आपण ते आणू. ज्याही ताकदीनं शुगरणी पासून इथपर्यंतचा प्रवास माता माय मौल्यानी ज्याही पद्धतीनं माझा कपाळ भरून इतकं औक्षण केलं, मन भरून आशीर्वाद दिले, लढण्याची जिद्द दिली, गावोगाव लोकांनी कुणी भाकरी दे, कुणी पाणी दे. हा आता सचिन चव्हाण हा तोरल्यात आलाय, माझ्या कानात सांगून गेला, मी पाणी आणि काय खायला घेऊन आलोय या लोकांना. म्हणजे ही माणसं आहे, ही दुष्काळामधली जरी माणसं असली तरी सुद्धा ही मनानं दिलदार आहे. आणि म्हणून ही यात्रा इथपर्यंत पोहोचली. तुम्हाला नक्की मी सांगतो की तुम्ही ठरवलंय आणि माझं मन प्रामाणिक आहे, मी मनामध्ये ठरवलंय. आणि एक जरी माणूस प्रामाणिक असला, जग सगळं लबाडाचं दुसऱ्या बाजूला असू द्या, विजय हा आपलाच होणार आणि तुमच्या शेतशिवारामध्ये पाणी येणार. हा शब्द घेऊन, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आपण लढूया. ज्याला जे जे देता येईल, आम्हाला येताना वाटेमध्ये कोणी जिलेबी दिली, कोणी दूध दिलं, कोणी देशी केळं दिली, कोणी आपले वेगवेगळे पदार्थ खायला दिले, शेंगा दिल्या. तसाच वाटेमध्ये चालत असताना कुणी भाकरी द्या, कुणी ज्याच्या पायामध्ये ताकद आहे त्यांनी चार किलोमीटर पुढच्या गावापर्यंत चाला. काही फार मोठं आपली ताकद वाया जाणार नाही, ही ताकद आपल्या उपयोगाला आणायची आहे. तर एकोणतीस तारखेला आदरणीय विजयदादांच्या उपस्थितीमध्ये आपली कोथळ्याला सांगता सभा आहे चार वाजता, त्यावेळेला मात्र ताकदीनं.
या, सगळेजण मिळून या. आपल्याला त्या ठिकाणी सरकार विरोधामध्ये आपल्या पाण्यासाठी, हक्कासाठी तुम्हाला काय आराखडा द्यायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. काय चार दिवस दोन दिवस तुमच्या वेळ पडली तर लागणार आहे, लढाई सुद्धा करावी लागणार आहे. पण या कार्यक्रमामध्ये बदल नाही. वेळापत्रक आपण ठरवलेलं आहे, परीक्षा आपली आहे. परीक्षक म्हणून काम कोणी करत असतील, पेपर कोणी तपासत असतील, अभ्यासू विद्यार्थी आपण आहे, मेरिटचे विद्यार्थी आपण आहे. त्यामुळं तोही प्रोग्राम द्यावा लागला तर आपण त्या ठिकाणी तुम्हाला देऊ. म्हणून एकोणतीस तारखेला ताकदीने या, शक्तीने या, तुम्हाला जवळ आहे. आम्ही एवढं सत्याहत्तर किलोमीटर चालून आलोय, चार पाऊल तुमच्या हक्कासाठी, तुमच्या चिल्या पिल्यांसाठी. यांच्या डोळ्यामध्ये उद्याचं भविष्य आहे. माझ्या अंगावरती फुलं टाकत असताना त्या मुलांच्या मनामनामध्ये हा कोणतरी आपल्याला त्या दुष्काळातून बाहेर काढणारा, काहीतरी आपल्यासाठी करणारा, ही मनोभावना आहे. आणि म्हणून या गावामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही स्वागत केलं, ती ऊर्जा वाया जाणार नाही. ही ऊर्जा आपल्याला पाणी घेऊन येईल एवढं नक्की सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
घोषणा द्यायची सगळ्यांनी या ठिकाणी सूचना अशी आहे की फडतरीला मुक्काम आहे. मुक्कामाच्या ठिकाणी आपण सर्वांनी म्हणजे लोणगावच्या लोकांना, शेतकऱ्यांना विनंती आहे, सर्वांनी तिथपर्यंत चालत यायचं मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत. जेवण इथंच करायचं आहे. घोषणा द्यायची आहे. आमदार उत्तमराव जानकर साहेब आप आगे बढ़ो. आमदार उत्तमराव जानकर साहेब आप आगे बढ़ो. आमदार उत्तमराव जानकर साहेब आप आगे बढ़ो. धन्यवाद. हे बघा, आता आमदार साहेबांनी सांगितलं, ज्या मुलींनी त्यांच्या डोक्यावरती फुलं टाकली त्या मुली या ठिकाणी येणाऱ्या प्लॅनिंगमध्ये कृपया ती करून घ्या, असा एक विश्वास.